भारत देशाच्या आज 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व जनतेस स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या जालना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सर्व जालनाकरांचे, त्यांनी या हर घर तिरंगा यात्रेमध्ये सहभाग घेतला आणि स्वातंत्र्य दिन अति उत्साहात साजरा केला, हा एक सण म्हणून साजरा केला, त्याबद्दल सर्व जालनाकरांचे पण मी खूप खूप आभारी आहे. आणि आमचं सरकार मान्य एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये विकासाची वाटचाल करते आणि प्रत्येक सामान्य नागरिकांना लाभ मिळेल अशा सगळ्या योजना आम्ही मांडलेल्या आहेत. आज त्यातलीच एक सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्र्यांची लाडली बहीण आणि त्याच्यातले कालपासून अनेक महिलांच्या खात्यामध्ये 2 महिन्याचं इन्स्टॉलमेंट जमा करण्याचं सुरुवात झालेलं आहे आणि मला नक्कीच खात्री आहे याचा लाभ जास्तीत जास्त माझ्या माता भगिनी त्यामध्ये घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये युवकांसाठी, वयोवृद्धांसाठी अशा अनेक योजना सरकारने राबवल्या आहेत आणि त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आमचं प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करत आहे. आणि मला नक्की खात्री आहे की देशाचे नेतृत्व करणारे आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्रातील आमचे सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून या देशाचा विकास करण्याकरता, या महाराष्ट्राचा विकास करण्याकरता, या जालन्याचा विकास करण्याकरता मी पूर्ण कटिबद्ध आहोत.
टीका होती.
सावत्र भावांना टीका करायची सवय असते, तसं सावत्र भाऊ हा टीका करणारच. आणि सावत्र भावाला आता दुःख होत असेल ज्या भगिनीच्या खात्यामध्ये पैसे, कारण की शेवटी ते सावत्र भावाकडे जाणार नाही, त्याच्यामुळे सावत्र भावाला दुःख होते.
आता लाडका भाऊ योजना कधी राबवणार?
ती पण चालू आहे, त्याची नोंदणी चालू केलेली आहे. त्याच्याबद्दल पण जी अप्रेंटिसशिप मिळणार आहे 12वी पास, ग्रॅज्युएट आणि ITI होल्डरना सगळ्यांना आणि त्यांना प्रशिक्षण पण मिळणार.
सर, खरीप हंगामातील अनुदान आलंय, मात्र याद्या बनत नाहीत, कर्मचारी सध्या संपावर आहेत.
आम्ही आत्ताच कलेक्टर साहेबांशी येताना बोलत होतो, लवकरात लवकर त्याची आम्ही यादी बनवून ते संपुष्टात आणून त्या सगळ्या तयार करू.
त्यांचं म्हणणं आहे महसूल कर्मचाऱ्यांकडेच ते काम देण्यात यावं, कृषी विभाग करायला तयार नाही.
ठीक आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून, मग कृषी मंत्र्यांशी चर्चा करून आम्ही ते करू.
सर, हा स्वातंत्र्य दिन जो आहे
हुआ है और कल से लाडली बहन योजना जो है उसके अंतर्गत पैसे वितरित होना शुरू हो गए, क्या कहेंगे इस बारे में?
मैं बोला ना कि जैसा आज महिला सक्षमीकरण क्या है कि हर महिला अभी अपने पति की ओर या अपने मिस्टर की ओर जाते हैं, तो मतलब आज उनकी अकाउंट में पैसे जमा हो जाएंगे तो वो खुद महिला सक्षमीकरण के लिए, किसी को दवाई के लिए लेती है, किसी को कोई चीज़ के लिए पैसे लगते हैं, तो ये माननीय मुख्यमंत्री साहब ने और उप मुख्यमंत्री साहब ने ये सोच के ये योजना ये की है कि हर महिला का सक्षमीकरण और वो स्टेबल होना चाहिए, इसीलिए ये योजना लाई.